हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. धन्यरंकारजी, सर्व योद्धा ग्रुप लिडर्स, समर्थ सक्सेस लाईफ परिवारला माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे परिवाराकडून दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आणि येणाऱ्या भावी जीवनामध्ये तुम्हालाही जीवनात काही कमी पडू नये, कसल्याची तनाची, मनाची, धनाची, सारं सुख तुम्हाला मिळो समर्थमधून. आणि काही ज्या लोकांचे रँक राहिलेले आहेत त्यांनाही या ठिकाणी मी आव्हान करतो की तुम्हालाही येणारा दिवस खूप सुखाचे आहेत, खूप आनंदाचे आहेत. या बिझनेसला समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट, एखाद्याला जर वाटत असेल की मला यश उशिरा मिळते आहे, एखाद्याला वाटत असेल की मला यश उशिरा मिळते आहे, परंतु ही एक गोष्ट समजून घ्या की राजवाडा बांधायला वेळ लागतो आणि ज्याच्या ज्याच्या नशिबात उशीर आहे परंतु त्यांच्या नशिबात राजवाडा पण आहे. कदाचित त्यांचा राजवाडा कुठेतरी बनत असेल. तर हेच मी या दसऱ्याच्या निमित्ताने सर्व लीडर्सना आणि माझे ग्रेट अपलाईन साजन ओळ सर आणि माझी डाऊनलाईन टीम सर्वांना या ठिकाणी दसऱ्याच्या मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सगळेजण दसऱ्याच्या दिवशी आपल्या आपल्या घरी परिवार हा आनंदाचा दसरा साजरी करत असतो, परंतु आजचा जो दिवस आहे तो एकमेकांचे झालेले मतभेद आहेत. कोणाला काही बोलता बोलता माझ्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा एखाद्याला मी रागात बोललो असेल, खरंच तर हा आजचा दिवस हा क्षमा मागण्याचा दिवस आहे. कोण्या लीडर्सला चुकून माझ्याकडून बोललो असेल काही, परंतु माझा भाव, साजन सरचा भाव हा तुम्हाला बोलण्याचा नाही आहे, तो एक आत्मिक भाव आहे की तुम्ही हा बिझनेस शिकायला पाहिजेत, समजून घ्यायला पाहिजेत. याची लेवल काय, याची डेप्थ काय हे समजून घ्या. बिझनेस खूप मोठा आहे. तर मी सर्वांना तेच सांगतो की पुढच्या रँक आपापल्या कंप्लीट होतील, नाराज होऊ नका, कामात सातत्य ठेवा. मेहनत केल्याशिवाय या ठिकाणी कोणालाही काही मिळणार नाही. मेहनतच आम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवते आणि ती मेहनत आम्हाला या दसऱ्याच्या निमित्तानं मला सर्व लीडर्सला सांगायचं हेच आहे की येणाऱ्या 4 आणि 5 तारखेला यवतमाळला खूप मोठा लीडर डेव्हलपमेंट प्रोग्राम, ज्याला सेल एक ब्रह्मास्त्र म्हणतात, जे बासुमाळे घेत आहेत.
आणि ती ट्रेनिंग झाल्यानंतर पण एक 10 तारखेला संभाजीनगरमध्ये आपण एक BOP घेतला आहे, सेमिनार घेत आहोत. त्याही ठिकाणी आपण आपले जे लीडर्स आहेत, आपापले लोक आहेत, ते त्यांना तिथं घेऊन पोहोचा. आणि या योद्धा ग्रुपच्या माध्यमातून मी सगळ्यांना एक सांगू इच्छितो की एवढं ध्यानात ठेवा की ज्या ज्या ठिकाणी आपले सेमिनार मीटिंग वगैरे चालतात त्या ठिकाणी <clears throat> भरपूर लोक असतात, परंतु त्या ठिकाणी माझे लोक किती आहे तेवढं महत्त्व आहे. एखाद्याची रँक अचिव्हमेंट झाली, एखाद्याला सत्कार झाला, एखाद्याला मान भेटला, एखाद्याला सन्मान झाला, आम्ही सगळेजण टाळ्या वाजवतो, परंतु माझ्यासाठी किती लोकं टाळ्या वाजवतात हे पण तेवढं महत्त्वाचं आहे. आणि एक निश्चित एक सांगेल की ह्या बिझनेसमध्ये एकटं जर आलो आपण तर शिकू शकतो, ज्ञान अर्जित करू शकतो, ज्ञान प्राप्त करू शकतो, परंतु चेक जर काढायचा असेल तर तुम्हाला तुमची टीम घेऊनच पोचणं गरजेचं आहे. म्हणून आपापली टीम व्यवस्थित घ्या, व्यवस्थित टीमला हँडल द्या, व्यवस्थित लोकांना ट्रीट करा, हा बिझनेस लोकांपर्यंत पोहोचवा. हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या ठिकाणी जे लीडर्स आहेत योद्धा ग्रुपमध्ये जी सातत्याने काम करत आहेत की हे प्रभू परमेश्वरा यांना तनाचं आरोग्य दे, मनाचं आरोग्य दे, धनामध्ये यांच्या बरकत दे. चलो, thank you.